नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत नगर परिषद जत यांनी जो कर जतवासियांच्यावर लादलेला आहे अन्यायकारक, तो जत शहरातील जनतेला मान्य नाही. आणि गेली आठ ते दहा दिवस जत शहरातील डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यापारी यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे प्रांत साहेबांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना की अन्यायकारक जो कर लादलेला आहे तो रद्द व्हावा, याकरता आपण उद्या जत बंद करणार आहोत. तर या जत बंदमध्ये सर्व व्यापारी बंधू भगिनींनी सहभागी होऊन शंभर टक्के यशस्वी करावा, कारण हा प्रश्न जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि हा जर कर कायमस्वरूपी जर लावला तर लोकांची घरं विकायची वेळ येईल. त्यामुळं यामध्ये सर्वांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, जनतेने, व्यापाऱ्यांनी यात सहभागी होऊन शंभर टक्के बंद यशस्वी करावा असं मी एक नागरिक वतीनं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
जर जत नगर परिषदेने जत शहरातील नागरिकांच्यावरती बेकायदेशीर आणि अनाठायी कर प्रणाली लागू केलेली आहे, त्याचा आज आम्ही निषेध केलेला आहे. माननीय तस माननीय आमदार, माजी आमदार, त्याचबरोबर हे प्रांताधिकारी, नगरपालिकेचे शिव आज उपस्थित होते. त्यांना आम्ही एकच विनंती केली की जी कर प्रणाली ही बेकायदेशीर आणि सर्वांच्यावरती आर्थिक बुर्दन पडणारे आहे, त्यामुळे या कर प्रणाली त्वरित रद्द करण्यात यावी आणि नवीन सर्वेक्षण करून आपण नंतर कर प्रणाली, अशा प्रकारचं आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे. पण त्यांनी ती विनंती मान्य केलेली नाही. त्यांचं एकच मत आहे की या सर्व तुम्ही आक्षेप ऑनलाईन नोंद करा आणि मग आम्ही त्याच्यावरती हे करतो. आम्ही आम्हाला ते मान्य नाही. याचा एक निषेध म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने उद्या जत शहरची बंदची हाक दिलेली आहे. त्या जत शहर बंदला आम्ही सर्वांनी पाठिंबा देतो आणि जत शहरवासीय, व्यापारी, सर्व नागरिकांनी या जत शहर बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज जत शहरातील नागरिकांच्या वतीने प्रशासनाने मालमत्ता धारकांची एक मिटिंग, एक बैठक आयोजित केली होती. या मालमत्ता धारकाच्याकडून जत नगरपालिकेनं जो कर आकारणी झाली याच्यावर सविस्तर चर्चा करावी व अन्यायकारक कर रद्द करावा यासाठी ही बैठक आयोजित केली होती. पण प्रशासनाला ही कर रद्दवाढ करण्यासाठी अपयश आलेलं आहे. त्यामुळं जत नागरिकांच्या वतीनं व सर्व समा सर्व व्यापारी वर्ग असेल, अन्य वर्ग असेल, सर्व पक्षाचे नेते असतील, सर्व सामाजिक नेते मंडळी असतील, सर्व काही इथले इतर मंडळ असतील, सर्वांच्या वतीनं आज एकमुखी आमचा निर्णय झालेला आहे की उद्या जत शहर बंद करणे याच्यावर आम्ही सर्व जत शहरावरती ठाम होत होत आहोत. या बंदमध्ये सर्व पक्षातील सर्व नेत्यांनी, सर्व मंडळी असतील, सर्वांनी इथं सहभागी व्हावे, जेणेकरून जास्तीत जास्त आपला निषेध व्यक्त करण्यासाठी आपण एकत्र यावं व जत शहर बंद करून या प्रश्नाचा निषेध व्यक्त करावा असं सर्वांच्या वतीने मी आपल्याला आवाहन करीत आहे व जत शहर बंद हा शंभर टक्के यशस्वी होईल आणि प्रशासनाला यामध्ये नमावंच लागेल, ही मी आपली भूमिका स्पष्ट करत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.